नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या गावचा निसर्ग या शर्यत शौकीन चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या गावामध्ये आदत बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. एन्जॉय करा बैलगाडी. मित्रांनो, आर के बॉईज. हे गाडी कुठे आहे रे तुझे?
गावाला दहाला येणार. आज चालते वे.
लवकर ये, लवकर या पाहिजे होतं, लवकर या पाहिजे.
हा मग गावात गाडी तरी लवकर यायला पाहिजे.
गावातले नाही, बाहेरले रे, गावाचे नाव कसं झालं रे?
त्याला एक पैरा झाला नाही, त्या इस्त्री फोन चांगलं पळतं
काय झालं? गावातली कुठली गाडी? ठीक आहे, हे केले
जळलं नाही.
थांबव. हे किरणा नाही होतंय. हे आली का नाही बाजू? आली का नाही? अहो मग थांबत नाही तिथे ती. हे फोन लाव रे, फोन लाव. आदत बैलगाडी शर्यत निगवे खालसा. मित्रांनो, आदत बैलगाडी शर्यत निगवे खालसा. हे काय गाड्या आयला कितल्या तरी गाडी. रामकांजन दोन नंबरची गाडी आता येत आहेत. हे बी चांगला आली की रे, हे बी चांगला आली की. आता गेली तीन आलीत. कांदा खाली झाला.